चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916900.
प्रौढ वयातील बदल मुलांना सांगितले पाहिजेत, डॉक्टर निवेदिता ढाकणे यांचे प्रतिपादन. कोथळीत बायबल कथेवर आधारित भव्य प्रदर्शन संपन्न. व्याख्यानाने आपल्या बालकांचे कल्याण होईल. बालकांचे कल्याण हे माझं कल्याण समजते. बालकांना शिकवताना आपल्या विद्यालयाचे शिक्षक, त्याचबरोबर संडे शाळेचे शिक्षक ही जबाबदारी पार पाडत असतात. संडे स्कूल टीचरांनीही ही आपली प्राथमिक भूमिका घेतली पाहिजे की मुलांच्या शिकवण्या घेताना, मुले प्रौढ वयात जाताना मुलांच्या जे जे बदल होतात ते बदल सांगितले पाहिजेत. या वयात विविध आकर्षण असतात. त्या आकर्षणाकडे जात असताना म्हणजे त्यांचे काय वाईट परिणाम होतात हे समजावून सांगितले पाहिजे. हे पूर्वी सांगावे लागत नव्हते, पण आता सांगावे लागते, कारण आता मुलांना खूप समज आली आहे. त्यांना खूप कळते. ते काम दुसरे कोणी केले नसून आपणच त्यांना TV, मोबाईलद्वारे कळवून दिले आहे. कारण जे बघायचे ते आपण आपल्या मुलांच्या समोरच बघत असतो. आमच्या तपासणी अहवालात काही घरांना भेट दिल्या. त्या भेटीमध्ये आई टीव्हीवर सिरियल तर मुली मोबाईलवर बघत बसल्या होत्या. मुलांना चांगले संस्कार दिल्यास समाजाचे चित्र बदलेल, असे प्रतिपादन बाल कल्याण समिती जिल्हा महाराष्ट्र शासन सांगलीच्या अध्यक्षा डॉक्टर श्रीमती निवेदिता ढाकणे यांनी काढले. त्या कोथळी तालुका शिरोळ येथील आदर्श विद्यालयाच्या सभागृहात कोथळी चर्चच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या लहान मुलांच्या द्वारे बायबल मधील कथेवरील आधारित भव्य प्रदर्शन प्रसंगी बदलत्या मानवी जीवनात बालकांचे भविष्य या विषयावर व्याख्यान देताना बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपसरपंच सौ वासंती पाटील उपस्थित होत्या. प्रारंभी भव्य प्रदर्शनाचे उद्घाटन सरपंच सौ सुजाता बोरगावे यांच्या हस्ते करण्यात आले. लहान मुलांच्या वतीने बायबलमधील कथेवर आधारित प्रदर्शन भरवण्यात आले होते. याला गावातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी माजी सरपंच ऋषभ पाटील, विजय खवाटे, ग्रामपंचायत सदस्य ज्योती कांबळे, पास्टर दिनेश घोडके, पास्टर संतोष मिस्त्री, पास्टर जीवन कोंदे, मुख्याध्यापक AB Podale आदींसह प्रमुख मान्यवर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक रेव्हरंट आदाम तिवडे यांनी तर आभार पास्टर मधुकर तिवडे यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.